या तिघीही ललनांबरोबर मी कधीही काम केलेलं नाही आणि या तिघी चित्रपटात आहेत आणि मी आणि अश्विनी अशी आमची पेअर आहे. हे म्हटलं तर काळजाचा ठोकाच चुकला. कारण म्हणजे मृणालला मी ओळखतो, श्रुतीला मी जवळून ओळखतो, अश्विनीला जवळजवळ 25 वर्षात बघितलं पण नव्हतं प्रत्यक्ष. जेव्हा बघितलं होतं तेव्हा वेगळे दिवस होते खूप. नाही, खरंच सांगतो, म्हणजे हे तिलाही आठवत नव्हतं, तिला कसं आठवणार.
पण जसं मगाशी आनंद सर म्हणले की अश्विनी ताई आपल्यासोबत आत्ता इथे नाहीये, ती येऊ शकली नाहीये, पण तिने आपल्यासाठी एक खास मेसेज पाठवलाय. तर मी रिक्वेस्ट करीन की आधी आपण तो मेसेज सगळ्यांपर्यंत पोहोचूयात, प्लीज.
नमस्कार, नमस्कार, नमस्कार. आज खूप मोठा आनंदाचा दिवस आहे. Gulabiच्या ट्रेलर लॉन्चच्या निमित्तानं समस्त पत्रकार परिवार, माझे सगळे सहकलाकार, तंत्रज्ञ, माझा फर्स्ट टाइम डिरेक्टर अभ्यंग, माझी फर्स्ट टाइम प्रोड्युसरीण सोनाली आणि शीतल या सगळ्यांना नमस्कार करते. श्रुती आणि मृणाल, आता तुम्हा दोघींना इथूनच गळामिठी करते, कारण I know it's kind of weird की मी प्रत्यक्ष तिथे येत नाही आणि व्हिडिओ मार्फत तुमच्याशी संवाद साधते, पण मला खात्री आहे की तुम्ही सगळे मला समजून घ्याल. काय नव्या युगाच्या स्त्रीला ना खूप व्यवधानं असतात. जशी मी अभिनेत्री आहे तशीच एका कुटुंबाची प्रमुख सुद्धा आहे आणि आज काही कारणानिमित्तानं माझ्या कुटुंबाला माझ्या इथं असण्याची गरज आहे आणि म्हणून केवळ मी तुम्हाला प्रत्यक्ष भेटू शकत नाहीये. पण मला खात्री आहे की तुम्ही कुणीही राग मानून घेणार नाही आहात. Let's talk about Gulabi. मला असं वाटतं Gulabiचं कथानक इतकं क्यूट आहे. तीन अनोळखी स्त्रिया एकमेकींना भेटतात आणि एकमेकींच्या सहवासात स्वतःचे आयुष्य पॉझिटिव्हिटीकडे नेतात. किती क्यूट आहे ना? आणि मला खात्री आहे की ऑडियन्स मधला प्रत्येक माणूस या कथानकाशी कनेक्ट करू शकणार आहे. आणि हे सगळं आयुष्याचा त्यांचा प्रवास इतका हसत खेळत विनोदामध्ये होतो ना, आणि खूप मजा येणार आहे लोकांना. एक गमतीची गोष्ट सांगते की ह्या स्त्रिया जशा एकमेकांना अनोळखी आहेत ना, तसेच हा संपूर्ण चित्रपटाचा संच म्हणजे सहकलाकार, तंत्रज्ञ, माझा दिग्दर्शक, निर्माता, संगीतकार, कॅमेरामन, हे सगळे कलाकार मला अनोळखी होते. म्हणजे कमाल आहे ना, इतक्या वर्षाच्या माझ्या करिअरमध्ये ह्या सगळ्या गुणी लोकांबरोबर काम करण्याची मला कधी संधीच मिळाली नव्हती. तेव्हा माझ्या निर्मात्यांचे मी मनापासून धन्यवाद देते की ह्या तीन स्त्रियांमधली एक स्त्री म्हणून मला भूमिका निभावण्याची संधी त्यांनी मला दिली.
Thank you so much अश्विनीताई. आणि त्याचबरोबर आपल्यासोबत आहेत मृणाल कुलकर्णी, श्रुती मराठे, शैलेश दातार, प्रदीप वेलणकर आणि पूजा पुरंदरे. मी ह्या सगळ्यांना विनंती करते की तुम्ही प्लीज मंचावर यावं.
Please please please. मला माहिती आहे, एवढी सगळी दिग्गज मंडळी एकत्र स्क्रीनवर आपण चित्रपटात बघू शकणं ही आपल्या सगळ्यांसाठीच फार मोठी मेजवानी आहे. आणि आता सुद्धा हे सगळेजण इथे आवर्जून आलेले आहेत, तर मला थोड्याशा गप्पा तुमच्याशी नक्कीच मारायच्या आहेत. <laughs> आणि नाही नाही, तुम्ही प्लीज प्लीज, आम्हाला ऐकायचं आहे की तुमचा एक्सपिरियन्स कसा होता. तुम्ही सगळेजण प्लीज आमच्याशी काही शेअर करू शकलात की Gulabi ह्या चित्रपटातली तुमची एखादी खास आठवण असेल तर प्लीज सगळ्यांनाच ती ऐकायला आवडेल. हो, चालेल, अगदी चालेल.
नमस्कार. आज तुमच्या लक्षात आलं असेल, मी शर्ट पण gulabi घातलाय.
वा वा वा.
मग मला नव्हतं कळवलं, मी स्वतःहून करून दिलेलं असेल. मी घेऊ मार्क्स ना. गेल्या काही दिवसामध्ये ह्याचे जे व्हॉट्सअपमध्ये एक्सचेंज होतात ते माझ्याकडे येत आहेत, त्यामुळे मला कधी एकदा हे आजचा दिवस येतोय असं झालं होतं आणि मी असं gulabi shirt घालून इकडे येतोय अशी वाट बघत होतो. मी जवळजवळ 7 वाजता आलो होतो.
खरंय, खरंय.
त्यामुळे माझी उत्सुकता खूपच ताणली गेली. ऍक्च्युली मला जेव्हा या सिनेमात काम करण्यासाठी अभ्यंगचा हे आला होता तेव्हा त्यांनी मला सांगितलं होतं की एकच सीन आहे. थोडंसं मन खट्टू झालं, एकच काय, मी जास्त करू शकतो, म्हणजे कोणाचाही आधार न घेता मी चालू शकतो, डायलॉग बोलू शकतो, लोकांना कळू शकतात, हे सगळं मी त्याला सांगितलं बघा, पण हरकत नाही. पण जेव्हा जेव्हा मला असं एका सीनसाठी काही काही चित्रपटांमध्ये बोलवलेलं आहे, ते माझे सगळे रोल प्रेक्षकांनी ॲप्रिशिएट केलेले आहेत.
वा वा वा, क्या बात है.
त्यामुळे एका सीनला मी कधी कमी लेखत नाही. मला असं त्याला सांगितलं की तुला ह्या सीनसाठी मी यावंसं वाटलं ह्याच्यातच माझं त्यांनी मला काय म्हणतात त्याला, त्यांनी मला सॅल्यूट केल्यासारखं आहे ते. त्यामुळे जेव्हा तो सीन शूट झाला ते मी आणि अश्विनी होतो, दोघंच होतो, ह्या तेव्हा दुसऱ्या ह्याच्यामध्ये होतो, म्हणून तुम्ही शूटिंग संपवून गेला होता मला वाटतं त्या दिवशी. आणि अश्विनी आणि मी सुद्धा खूप वर्षापूर्वी एकत्र काम केलं होतं स्टेजवर.
त्यामुळे आमचंही बरेच त्या गिव्ह अँड टेक ही जसं म्हणाली की हसत खेळत काम झालं अश्विनी म्हणाली, तसं तिकडे मला हे झालं की अरे आम्ही गप्पाच जास्त मारतोय, पण त्या ह्याच्यामध्ये जो सीनचा कंटेंट होता तो मला खूप आवडला आणि खरोखर एक तासा दीड तासामध्ये तो सीन शूट झाला, छान झाला माझ्या दृष्टीने. आणि त्याच्यानंतर मला याचा फोन जेव्हा आला की खूप छान झाला आहे, तुम्ही डबिंगच्या वेळेला पाहिला, मला थोडंसं खरं म्हणत असं असतं की याच्यापेक्षा बरं होऊ शकलं असतं असं मला नेहमी वाटत राहतं. मी बघत असतो कोणाकडे की काय म्हणताय ते, कोणीतरी सांगावं की जरा चांगलं होऊ शकलं असतं ना आणखी असं. तर ते मला अजून कोणीतरी भेटायचं, मला तुम्ही कोणाचं असं सांगितलं तर मला बरं वाटेल बरं का, असं टेन्शन येणार नाही की काय आहे वगैरे. मला कोणी सांगितलं की ह्याच्यामध्ये आणखीन काहीतरी गंमत करता येऊ शकते, काहीतरी ॲड करू शकतो, ते खरं आज केलं ना तर उद्या पण असं वाटतं की ह्याच्यात काहीतरी ॲड होऊ शकतं.
अभ्यंगाचा अचानक फोन आला. अभ्यंगाचा आणि माझाही परिचय नाही, यापूर्वी आम्ही कधी भेटलेलो असलो तर असलो, माझ्या लक्षात नाही. अचानक फोन आला तेव्हा मी पार्ल्याच्या मार्केटमध्ये भाजी घेत होतो. तर म्हटलं काय बाबा, तर तेव्हाच त्यांनी काय ते नरेट करायला सुरुवात केली. मी पिशव्या सांभाळत वगैरे ते सगळं ऐकलं. ठीक आहे, करूया आपण काहीतरी, बोलूया वगैरे. पण सगळ्यात इंटरेस्टिंग गोष्ट एकच होती, या तिघी ललनांबरोबर मी कधीही काम केलेलं नाही आणि या तिघी चित्रपटात आहेत आणि मी आणि अश्विनी अशी आमची पेअर आहे. हे म्हटलं तर काळजाचा ठोकाच चुकला. कारण म्हणजे मृणालला मी ओळखतो, श्रुतीला मी जवळून ओळखतो, अश्विनीला जवळजवळ 25 वर्षात बघितलं पण नव्हतं प्रत्यक्ष. जेव्हा बघितलं होतं तेव्हा वेगळे दिवस होते खूप. नाही खरंच सांगतो, म्हणजे हे तिलाही आठवत नव्हतं, तिला कसं आठवणार. तिच्या बाबतीत असे किस्से बरेच घडले असतील, माझ्या बाबतीत एकदाच घडला होता. मी लास्ट इयरला होतो आणि अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेचा एक मोठा जल्लोष 84 नावाचा इव्हेंट होता. मी मगाशी काकांना सांगत होतो आणि सगळ्या स्पर्धा वगैरे होत्या इंटर कॉलेजिएट, आणि त्यामध्ये मला खूप बक्षिसं त्यावेळेला मिळाली होती. त्याचं अँकरिंग अश्विनी करत होती. आणि म्हणजे काय आता त्यावेळेला जे काही वाटायचं, जे काय वाटायचं ते वाटून गेलं होतं, gulabi gulabi. आणि त्या बात, आणि त्यानंतर डायरेक्ट gulabi फिल्ममध्ये अशी संधी मिळणं. मी अश्विनीच्या पहिल्या भेटीमध्ये अश्विनीला हा किस्सा सेटवर सांगितला.
सुरुवात अभ्यंगीच करते, कारण अभ्यंग आणि मी आम्ही खूप जुने मित्र होतो. आम्ही पहिलं एकत्र काम सनई चौघडेमध्ये केलं होतं, तेव्हापासून मी अभ्यंगला ओळखते. आणि अभ्यंगनी being a very close friend मला फोन केला की श्रुती, मी एक चित्रपट डिरेक्ट करतोय आणि माझी खूप इच्छा आहे की तू त्या फिल्ममध्ये काम करावं, खूप वेगळा रोल आहे. तर मनात म्हटलं, हे सगळेच डिरेक्टर म्हणतात की तुझा वेगळा रोल आहे, जोपर्यंत तू मला सांगत नाहीस माझा रोल काय, तोपर्यंत I am not going to believe you का खरंच वेगळा रोल आहे. पण मग तिने मला अख्खी स्टोरी सांगितली आणि मला इतकी आवडली की म्हणजे खरं तर हा पर्याय नव्हताच तुला कधी नाही म्हणायचा, पण स्टोरी ऐकल्यानंतर तर डेफिनेटली नव्हता. शूटिंग सुरू झाल्यानंतर सलीला ऑफकोर्स ओळखत होते, पण कधी काम केलं नव्हतं. खूप मजा आली त्याच्यावर काम करायला. आणि मृणालताई आणि अश्विनीताई, मला आधीच वाटलं की बाप रे, दोन सिनियर्स बरोबर 25 दिवस काम करणं म्हणजे कसं असणार आहे, खूप सिरियस वाटतील मला, असं खूप वाटलं होतं. पण एक पॉइंट असा होता की माझी एनर्जी कमी पडत होती, पण त्या दोघींची एनर्जी कमी पडत नव्हती. एक ती वेळ असते बघ, रात्रीचे 12 वाजले की आपलेही 12 वाजलेले असतात, तेव्हा या दोघी सगळ्यात जास्त चार्ज व्हायच्या आणि वाटेल त्या गोष्टी त्यांना सुचायच्या. आम्ही हसायचो आणि they used to keep me energized. So in short, 30 दिवस एका आम्ही शूट केलं पुण्यामध्ये, जयपूरमध्ये. It was absolutely a ball आणि मला खूप मजा आली. तुम्हाला सगळ्यांना ट्रेलर आवडलाच असेल, कारण तुमचा प्रतिसाद बघून मला खूप बरं वाटलंय. सो रिक्वेस्टिंग you all की 22 नोव्हेंबरला आमचा चित्रपट Gulabi रिलीज होतोय, प्लीज नक्की जाऊन बघा. Thank you.
Thank you, thank you Shruti.
नमस्कार. श्रुती, खूप छान बोललीस तू, पण कार्यक्रमाचा एकंदर माहोल असा आहे की या चित्रपटाबद्दल आणि आपल्याबद्दल पुरुषच बोलले तर बरं वाटतंय.
खंत एकच आहे, या दोघींबरोबर स्क्रीन नाही शेअर करता आलेलं.
नाही, तुझं काळजाचं सगळं तू Gulabi वगैरे सांगून टाकल्यास, आता काही तुझ्या. खूप खूप आभार तुम्हा सगळ्यांचे. आणि सगळ्यात महत्त्वाचा माणूस आजचा अभ्यंग. अभ्यंगचे मनापासून आभार. मी अभ्यंगला अवंतिकापासून ओळखते. अवंतिकामध्ये मला वाटतं पहिल्या एपिसोडमध्येच अभ्यंगने माझ्याबरोबर काम केलं होतं आणि तेव्हापासून जी काही मृणाल ताई म्हणते मी त्याची प्रत्येक धडपड, त्याची प्रत्येक नवीन काही करून बघण्याची त्याची इच्छा, या सगळ्याची मी साक्षी आहे. आणि आज मी त्याचं खूप मनापासून अभिनंदन करते, कौतुक करते. त्याच्यासाठी आजचा दिवस हा सोनेरी दिवस आहे. आणि तसाच माझ्या प्रोड्युसर्ससाठी, इतके ऑर्गनाइज्ड आणि इतके सपोर्टिव्ह प्रोड्युसर्स फार कमी वेळेला भेटतात. आणि फार गोड माणसं आहेत ही आणि माझी खात्री आहे की त्यांना प्रतिसादही तसाच गोड मिळणार आहे. सलील बरोबर मी खूप वर्षांनी काम केलं. सलील व्हेरी व्हेरी नाईस. मी जेव्हा बघितला फर्स्ट कट आणि डबिंग बघितलं तेव्हा मला खूप मजा आली. म्हटलं अरे खूप खूप वर्षांनी काम करून सुद्धा सलील तसाच फ्रेश आहे, तो दिसतो जेवढा गोड, म्हणजे ॲक्टरच वाटतो खरं तर तो. तो कॅमेऱ्याच्या मागे का असतो कोणाला माहिती. आणि Sai Piyush, Sai Piyush very well done. खूप छान Gulabi गाणं तर जबरदस्त हिट झालंय. All the singers, thank you very very much for adding glamour to the film. अगदी मनापासून बोलायचं तर आज मी इथे यायचं धाडस केलंय. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की माझ्या घरी एक दुर्दैवी घटना घडली, पण माझी खात्री आहे माझ्या आईची अशीच इच्छा असणार की थांबायचं नाही, चालत राहायचं पुढे आणि आपल्या रिस्पॉन्सिबिलिटीज आणि ड्युटीज ह्या मनपूर्वक त्यांनी पार पाडायच्या. त्यामुळे Gulabi ही बायकांची, बायकांसाठीची नाही, खरं तर पुरुषांसाठीची फिल्म आहे. त्या फिल्मला उभा महाराष्ट्र खूप खूप प्रेम देईल याची मला 100% गॅरंटी आहे. संपूर्ण टीमला मनापासून अभिनंदन तुमचं आणि शुभेच्छा. Let's rock.
Thank you, thank you so much. हे सगळे दिग्गज कलाकार इथे आहेत, चित्रपटात आहेत आणि त्यांनी कमाल कामं केली आहेत, ह्यात काही वादच नाही. पण ही उत्सुकता, हे तुमचं प्रेम जसं आम्हाला आत्तापर्यंत आमच्या टीजर्सवर, गाण्यांवर आणि आजही ट्रेलर लॉन्चला देताय, तसंच रिलीजपासून पुढे कित्येक आठवडे हाऊसफुल प्रेम तुमचं आम्हाला मिळत राहू दे, हीच आमच्या सगळ्यांची इच्छा आहे. Thank you, thank you so much.